नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ खाऊया, गोड गोड बोलूया आणि तिळागुळासारखाच गोडवा तुमच्या आपल्यामध्ये कायम ठेवूया. तर मकर संक्रांतीच्या प्रथमतः सगळ्यांना मनापासून मनापर्यंत शुभेच्छा देतो. तर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडलेला असन की नेमकं मकर संक्रांतीला तिळगुळच का खायचं? साहजिक आहे, जे लोक विचार करतात त्यांना प्रश्न नक्कीच पडतात. तर तुम्हालाही जर प्रश्न पडला असेल की मकरसंक्रांतीला तिळगुळ का बरे वाटले जातात किंवा तिळगुळच का वाटले जातात, तर त्याचं उत्तर घेऊन आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलोय. काही जणांना माहितीही असन, आपण जर बारकाईने अभ्यास केला तर आपल्या लक्षामध्ये येतं की या दिवसामध्ये हवामानामध्ये प्रचंड बदल होतात आणि या दिवसामध्ये अंगदुखीचं प्रमाण जास्त वाढतं. शरीरामध्ये सांधे दुखणे, मणके दुखणे आणि अर्थातच संपूर्ण शरीराचे जे दुखणं आहे तर ते वाढलेलं असतंय. बऱ्याच जणांच्या लक्षामध्ये आता हा विषय आला असेल की या दिवसामध्ये अंगदुखीचा प्रचंड त्रास होतो. तर तिळामध्ये आणि गुळामध्ये असे गुणधर्म असतात की ते आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. अर्थातच आपल्या ज्या शरीरामध्ये मणके असतील, सांधे असतील, त्याच्यामध्ये वंगण तयार करायचं हे काम करतात. आणि निश्चितपणे याच तिळामुळं आणि गुळामुळं आपलं जे अंगदुखीचं प्रमाण आहे, आपलं जे शरीरदुखीचं प्रमाण आहे ते 100% कमी होतं आहे. कारण आयुर्वेदामध्ये तिळाला आणि गुळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली संस्कृती जी आहे ती फार महान आहे. प्रत्येक सणाला, उत्सवाला काहीतरी अर्थ असतो, काहीतरी शास्त्रीय कारण असतं, त्याच्यामुळे हे सण उत्सव सगळे साजरे केले जातात. आणि आपण त्याच्याकडे फक्त धार्मिक कारणामुळे बघतो किंवा ही एक प्रथा आहे, परंपरा आहे या मार्गाने आपण बघतो. काही जण म्हणतात हे सण उत्सव म्हणजे काय अंधश्रद्धा असते, कुठं तिळण गुळ दिले ना माणसं माणसांमधलं प्रेम वाढत असतं का? मित्रांनो, माणसं माणसांमधलं प्रेम वाढतच असतंय. कारण दुसऱ्याची काळजी म्हणून आपण त्याची अंगदुखी जी असते किंवा त्याची शारीरिक जी व्याधी असते ती बरी व्हावी म्हणून आपण संक्रांतीला त्याला तिळगुळ देतो. याचा अर्थ समोरचा माणूस कसा जरी असला तरी त्याला समजतं की बाबा ह्या माणसानं आपल्याला तिळगुळ दिलेत, खरंच आपल्या याच्यावरती जीव आहे, ही भावना तरी तयार होते. म्हणून मकर संक्रांतीला एकमेकांना आपण तिळगुळ देतो, एकमेकांच्या आरोग्याची काळजी घेत असतो. तर सो असू द्या, आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा.